ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांचा आज शहापूर तालुक्यातील विविध भागात शासकीय दौरा झाला. शहापुरातील ग्रामीण रुग्णालय वासिंद, उपजिल्हा रुग्णालय शहापूर तसंच शहापूर तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, तलाठी सजा अशा तत्सम ठिकाणी अचानक पाहणी दौरा झाला. यावेळी जिल्ह्यातील राज्य अशी कृषी पारितोषिक मिळवलेल्या वासिंद जवळील दहागाव येथील शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील भाजीपाला टोपलीमध्ये देऊन प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. दरम्यान ॲग्रीस्टॅक योजना अंतर्गत शेतकऱ्यांनी लवकरच आपल्या सातबाऱ्याला आपला आधार लिंक करून घेऊन भविष्यातील येणाऱ्या शासकीय योजनांचा पुरेपूर लाभ घ्यावा. तसेच शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास आपल्या ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आमच्याशी थेट संपर्क साधून आपल्या समस्यांचं निरसन करू शकतात, असं आवाहन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलं. या कार्यक्रमाप्रसंगी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुले यांनीही शेतकऱ्यांना शेतकी विषयावर पुरेपूर मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमाचं आयोजन तलाठी राधा खुळे तर व्यवस्थापन स्थानिक शेतकरी नेते तथा पत्रकार रवींद्र गोतरणे, ज्येष्ठ शेतकरी गुरु देसले, कृष्णा परटोले, संजय पाटील, अनंता देसले, प्रकाश देसले, सचिन मांडवे यांनी कार्यक्रमादरम्यान विशेष मेहनत घेतली.